हाय हॅलो नमस्कार, welcome back to our channel. Me Vrushali Kadam तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप स्वागत करते. तर रँडमली ब्लॉग चालू करत आहे, चालता फिरता म्हणलं चला अचानक ब्लॉग सुरू करूयात म्हणून सुरू करतोय. तर आता जस्ट संध्याकाळचे वाजलेले आहेत सहा आणि मला एक प्रमोशनसाठी पार्सल आलं होतं, जे की मेहंदीचं होतं, शॅम्पू, हेअर कलर शॅम्पू होता, जो की मी मम्मीवरती अप्लाय केलेला आहे, ज्याला की मला पांढरे केस हवे होते, ते मम्मीचेच होते.
आले. तुला मुलगी पाहिजे, तुला फुल पाहिजे,
जरा शांत बसा. तर आता मग मम्मी धुणार आहे तो शॅम्पू, रिझल्ट बघूयात आपण.
तुला मुलगी, तुला मुलगी,
तर आहे बघा, आद्या ती वेडागतच करते नुसते.
पताका दस दोन गण
जनगण म्हण गा आद्या. नको,
दोन गण बाला ते दे
नीट बोल ना गा आद्या, ते नीट ठेवायचं असतं, असं टाकून नाही द्यायचं कुठं. हां बोल, जनगण म्हणून.
गणनी माते दे बाला ते ते गाता दया हे दर्या हे दया दया हे भारत माता की जय, भारत माता की जय.
जय जय. हां, आणि आमच्या आजकाल घरात खूपच पसारा असतो, त्याचं कारण आद्याच आहे. कितीही आवरून ठेवा ती विस्कटतेच. हा ना आद्या, तो झेंडा खाली टाकायचा असतो का?
हा नाही
त्याचं काय करायचं असतं? पाया पडायचं असतं. काय करायचं असतं?
पाय पडायचो
खाली खाली नाही टाकायचं सोना, पाया पडायचं.
उया
उचलून ठेव, उचलून ठेव, त्याला पाय लागतो. हा गुड गर्ल.
दे मारते पडते दे मारते ये
पूस मम्मी, धर टॉवेल.
ये
धुतले बाय बघू.
मुलगी
तू मुलगीच आहेस की मग.
मुलगी पाहिजे मला. हा मुलगी पाहिजे तुला, मुलगी मुलग्या दाखव मम्मा
म्हणजे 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 काय पाहिजे तुला? तू काय बोलते नक्की?
तुला होता
तो झेंडा व्यवस्थित ठेवायचा, तिथे अडकून. तू कशाला काढलंस? Which colour is this? थांब ए बाई, काही सांगते.
लिलो
हा कोणता कलर आहे? ऑरेंज.
अरे
हा कोणता आहे?
पिंक
अगं वेडी आहे का तुला? स्कूलमध्ये काही शिकवलं नाही आहे का? ऑरेंज, व्हाईट, ग्रीन, हे कोणता आहे?
आ
ब्ल्यू.
ब्ल्यू
किती रोज प्रॅक्टिस घेते तरी तुझी ती विसरतेच.
ब्ल्यू ब्ल्यू
ऑरेंज कुठे आहे सांग बरं?
आणि तिथं
हां, ग्रीन कुठे आहे? ग्रीन ग्रीन ग्रीन.
तिथं आणि ग्रीन तिथं
आद्या किती वेडी आहेस ग. ग्रीन कलर कुठे आहे?
तिथं
हां, आणि ऑरेंज कुठे आहे?
तिथं
तो ऑरेंज कलर आहे का? हां, अगं हा ऑरेंज कलर असतो, हा ब्ल्यू कलर असतो, हा व्हाईट कलर असतो, हा ग्रीन कलर असतो. आता सांग ऑरेंज कुठे आहे?
ग्रीन कुठे आहे? ढ येस नुसते ढ, काहीच येत नाही तुला, आहे का नाही? कितीदा सांगितलं. जाऊ दे, आपण आज कलर शिकूयात आणि आज कलर शिकून पूर्णच करायचे, ठीक आहे?
किती वेळ सांगे
तू स्कूलमध्ये तुला आवडत नाही का जायला?
नाही.
का का नाही?
नुकत मला मारते टीचर.
हा, मला तर नाही वाटत मारत असेल. तुझ्या स्कूलमध्ये नाही मारत टीचर?
कोण
नाहीत मारत तुला?
कोण मारतोय का तो?
का मारतात
हे तिला मारते सुद्धा जा तिकडं पण.
असं म्हणतात, पण का मारतात? हा,
मी म्हणली मीला लागली मग.
रडायला लागली. आद्या स्कूलच्या बाबतीत खूप त्रास देते बरं का. सकाळी लवकर उठत नाही, आंघोळ करताना अक्षरशः रडत असते, मम्मा नको ना गं स्कूलला, मी पाच मिनिटं घरीच अभ्यास करते, नको स्कूलला, अशी रडते का? वेडा बाई. केस धुवून आली मम्मी, बघू दे सर. तिकडचा मी शूट घेतलेला. ओली आहेत मम्मी किती केस,
मोठीच
तर हे व्हायला लागतील, पण कलर झाले तर म्हणजे पूर्ण असं पण थोडंसं. तू नीट धुतले नाही आहेत मम्मी.
दुखल्यात.
आता आम्ही चाललेलो आहोत. कुठं चाललोय आपण आद्या?
नाही मारतो नाही मारतो.
कुठं? तर माझ्या वरच्याच फ्लोअरला माझी मैत्रीण राहते आणि इतका सुंदर व्ह्यू दिसतो ना आमच्या इथून. म्हणजे अजून आमच्या इथं काही जास्त अशा अपार्टमेंट वगैरे झालेले नाही आहेत. मोकळं वातावरण, एकदम शेती, हिरवंगार. अगं ती नाही खात, ती गोड असलं तर खाणार, नाही तर खायची पण नाही.
आनंद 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 आनंद
हम्म व्ह्यू कसला भारी दिसतोय.
आनंद
आणि ही आहे आमची गॅलरी.
आनंद.
आता मी वरून घरी आली, आद्या झोपली, कारण दिवसभर झोपली नव्हती ना, आता झोपली आहे. तिला आता उठवायचं आहे. मला स्वयंपाक काय करू समजत नाही आहे, तर आठ वाजलेत. तर बघूयात आता स्वयंपाक काय करायचं आहे. असंच बसली आजकाल मी, इतकी आळशी झाली ना, नुसतं बसायचं बसायचं बसायचंच आहे. तर बघूयात आता, चला नाहीतर स्वयंपाक करते, भाकरी वगैरे करते ना, आद्याला उठवणार आहे लगेच अर्ध्या तासातच, नाहीतर ती इतक्या उशिरा झोपणार परत, आणि इतक्या उशिरा झोपल्यानंतर उद्या सकाळी लेट उठणार, उद्या सकाळची स्कूल आहे त्यासाठी. आणि तिच्या स्कूलला काय बनवायचं उद्या ते पण अजून डिसाईड करायचं आहे, त्यामुळे हे सगळं करायचं आहे मला. तर बघूयात आणि स्वयंपाक करूयात मेन म्हणजे.
तर नको काढू फोटो तिकडे.
काय बघा तुझे केस दाखवायचे सर.
काय मला ते प्या प्या भरून तिकडे काय पण नको, मला नाही आवडून धर.
ए बघितलं ते त्यातलं मी कट करून टाकणार काय सगळे नाही.
बघ तिकडे ते फोटो कसं निघाल बघ बघ.
अगं फोटो नाही काढले मम्मी, मी व्हिडिओ काढले. सर चल स्वयंपाक बनवायचा.
खूप मन एकवटलं आणि स्वयंपाक करायला आले. आणि मला जरी जेवायला मी एकटी असले ना, मला अजिबात स्वयंपाक करू वाटत नाही. मी काहीतरी हॉटेलवरनं विकीला आणाय तरी लावते, नाहीतर घरीच भात करून खाते, याच्या व्यतिरिक्त काय खात नाही. पण म्हटलं खूपच हलगर्जीपणा करतोय, त्यामुळे म्हटलं आता मटकीची भाजी करूयात. मटकी होती घरात आणि त्यात मम्मी चार पाच वाजता जेवली होती. मग ती म्हणत होती मला भूक नाही आहे. विकी आज नॉनव्हेज खाऊन येणार होता बाहेरून, त्यामुळे जेवायला मी फक्त एकटीच होती ना. आद्या काही दूध भाकरी किंवा दूध चपाती खाणार होते. मग माझ्या पुरतंच भाजी करायची होती, मग मटकीची भाजी करायला घेतली. आणि त्यात माझ्या फ्रीजमध्ये सुद्धा मटकीशिवाय काहीच नव्हतं, सगळा भाजीपाला संपलाय. आज मला आणायला जायचं होतं पण अजिबात वेळ भेटला नाही. आणि त्यात उद्या आद्याची स्कूल आहे, आता उद्या तरी आद्याला काय टिफिनला देऊ हा मोठा प्रश्न होता. मग म्हणलं चला उद्या साबुदाणा खिचडी तिच्या डब्याला देता, कारण तिला खूप जास्त आवडते आणि ती मनापासून आणि पोटभर खाते, म्हणून साबुदाणा आजच भिजवणार होते. आणि आत्ता माझ्यासाठी मटकी केली होती. मी आजकाल ना आद्याचा आठवडाभराचा आद्याच्या टिफिनला काय काय द्यायचं ना ते आधीच थोडंसं प्री प्लॅन करून ठेवते. पण आज मला अजिबातच वेळ भेटला नाही बाहेर जायला, त्यामुळे भाजीपाला पण आणायचा विसरले. आणि तिला असं भाजी चपाती दिली ना ती अजिबात खात नाही, तिला असं युनिक काहीतरी लागतं, जेणेकरून पराठे, खिचडी, कुठं काय टिक्कीज असं काहीतरी लागतं. त्यामुळं दरवेळेस असंच काहीतरी करून द्यावं लागतं. त्यामुळे बघूयात आता उद्या भाजीपाला आणेल आणि ठरवेल मग इथून पुढे चार पाच दिवस काय करणार आहे म्हणून. आणि पाचच दिवस स्कूल असते, तुमच्यासोबत पण शेअर करेल की मी तिच्या टिफिनला काय काय देते. आद्याचं खाण्याच्या बाबतीत खूप नखरे असतात बरं का, ते अजिबात व्यवस्थित खात नाही.
तर आद्याला अचानक उठवल्यामुळे आद्या घालते किरकिर, म्हणजे तिला हाक मारायच्या आधीच ती जागी झाली. आता तिला जेवण करून झोपवणार आहे. आद्या दूध चपाती चुरली आहे बघ तुला. ओ ग, काय खायचंय तुला? दूध चपाती खाऊन झोप लगेच, परत नाही उठवत मग. मग तू नाही खाल्लं तर तुला भूक लागेल संध्याकाळचं. आद्याला कधी स्वतःहून भूक लागत नाही, आपण चालेल तेव्हाच ती खाते. कशी काय भूक लागत नाही मला तेच समजत नाही तिला. हो, माझा मसाला संपत आलाय. काय ओ ग बाळा, सर काय बाळा, हा
मध्ये आहे मस्त अशी मटकीची भाजी, नंतर भाकरी आणि हे सगळं. आत्ता वाजलेले आहेत पावणे अकरा आणि अजून आद्या झोपलेली नाही आहे बरं का. बघा, मी फक्त तिला प प- पंधरा ते वीस मिनिटातच मगाशी उठवलं होतं आणि खायला घातलं आणि झोपवायचा परत प्रयत्न केला, तर अजून तिच्या गप्पा चालल्यात मम्मीसोबत तिकडं. आद्या, ए आद्या, झोप की. आत्ता नसतो अभ्यास करायचा, उद्या स्कूलवरून आल्या अभ्यास कर. एकदम रँडमली व्लॉग शूट केलाय, तर आजचा व्लॉग कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असेच मी रोज रोज थोडे थोडे का होईना रँडमली व्लॉग शूट करून तुमच्यासोबत शेअर करेल. सो जर तुम्ही चांगला सपोर्ट दिला मला, चांग छान छान कमेंट्स केल्या, जर व्लॉग चांगला चालला तर नक्कीच मी रोज व्लॉग बनवेल. तर स्टे ट्यून, बाय बाय.